तर अशा प्रकारे हे tandoori chicken बनवून तयार झालं आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट सुद्धा होतं, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर हे बघा, दाखवते तुम्हाला किती मस्त झालंय, एकदम शिजलंय. आता हे खायला तर चांगलं लागतंच. तर त्यासाठी आता ओव्हन आपल्याला खराब होऊ नये म्हणून काय करायचं, तर पहिली टीप आहे, बऱ्याच जणांना माहिती नसतं, नवीन कोणी जर ओव्हन घेतला तर तो साफ कसा करायचा ते त्यांना माहीत नसतं. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर सध्या आषाढ महिना सुरू झाला आहे आणि आषाढ महिन्यामध्ये चिकन मटन खातात. तर आज मी स्पेशल tandoori chicken बनवणार आहे. तर काही दिवसापूर्वी मला एक कमेंट आली होती की ओव्हन कसा साफ करायचा, तर त्यासाठी आज मी ठरवलं त्यामध्ये चिकन बनवून दाखवायचं आणि ओव्हन साफ कसा करायचा हेही एका व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे हे मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तर हे धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. हे बघा, तुम्ही अशा प्रकारे घेऊ शकता किंवा थोडीशी जरी त्याच्यामध्ये हाडकं असलेलं घेतलं तरीही चालेल. तर आता तंदुरी बनवण्यासाठी काय करायचं, हे चिकनच्या फोडी जरा मोठ्याच ठेवायच्या, कारण आपण त्याला ओव्हन मध्ये भाजणार आहोत. तर याला असे कट लावून घ्यायचे, म्हणजे काय होतं त्यामध्ये मसाला चांगला भरला जातो आणि मुरतो. अशा प्रकारे कट लावून घेऊया. हा आता खूपच मोठा पीस आहे, तर याचे आता मी दोन करते. आणि तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही गॅसवरही बनवू शकता. त्यासाठी एक जाळी असते, त्या जाळीवर हे चिकनचे पीस ठेवायचे आणि भाजून घ्यायचे. गॅसवर सुद्धा चांगलं होतं. गॅसवर ठेवण्यासाठी अशा प्रकारची जाळी मिळते, ती तुम्ही वापरू शकता. अशी गॅसवर ठेवून त्यावर तुम्ही हे चिकन फ्राय करू शकता किंवा अशी मोठी असेल तरीही चालेल. तर ही खूपच मोठी होणार गॅसवर ठेवण्यासाठी. माझ्याकडे ओव्हन नव्हता तेव्हा मी अशाच जाळीवर फ्राय करून द्यायची चिकन. तर हे बघा, अशा प्रकारे याला बारीक करून घेतलं आणि कट लावून घेतले आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया. तर आता ही अर्धा चमचा हळद, हळद जंतुनाशक असते म्हणून हळद लावायचीच थोडी. आणि अगदी पाव चमचा मीठ घालणार आहे, कारण मी जो मसाला वापरणार आहे त्यामध्ये मीठ असतंच, पण थोडंसं मी लावणार आहे, जास्त नाही. एक चमचा आलं लसूण पेस्ट. आणि त्यासाठी हा बघा सुहानाचा chicken tandoori मिक्स मसाला आहे. हा वापरला ना की दुसरं काहीच वापरायची गरज नाही आणि याच्यामुळे चिकनही एकदम टेस्टी बनतं, त्यामुळे हा मी मसाला वापरते. तुम्ही दुकानामध्ये गेलात किंवा कुठे गेलात तर बार्बेक्यू म्हणून हा मसाला मागायचा किंवा डीमार्टमध्ये आणि ही पॉकेट अशी ठेवलेलीच असतात, तिथे तुम्हाला मिळू शकतो.
तर हा मसाला असा असतो पॅकिंगमध्ये. तर हा मसाला एक किलोसाठी वापरायचा आहे, पण मी आता अर्धा किलो चिकन वापरलंय त्यामुळे यातलं अर्ध पाकिट वापरणार आहे. मसाला म्हणजे ही एक प्रकारची ग्रेव्हीच असते. तर यातलं आता अर्ध पॉकेट आपण वापरायचं आहे. तुम्ही एक किलो चिकन जर बनवत असाल तर त्यासाठी अख्खं पॉकेट वापरायचं, म्हणजे तो मसाला बरोबर होतो. आता आपला मसाला पण घालून झालाय. तर आता अजून त्यामध्ये घालायचं म्हणजे दही. तर हे दही ना पाणी काढून घ्यायचं दह्यामधलं. तर या गाळणीवर मी हे दही गाळत ठेवलंय. पाण्यासकट जर घातलं ना तर काय होतं, ते ग्रेव्ही आणि सगळी पातळ होऊन जाते आणि भाजताना चिकनला राहत नाही, ती खाली पडते. म्हणून त्यातलं पाणी काढून घ्यायचं. हे बघा, हे आता मी सगळं पाणी काढून घेतलंय आणि असं घट्ट दही घ्यायचं, म्हणजे अर्ध्या किलोसाठी शंभर ग्रॅम दही घ्यायचं. तर आता हे यामध्ये घालूया आणि याला आता चांगलं मिक्स करून घेऊया. आणि अशा प्रकारे जर हे tandoori chicken बनवाल ना तर हॉटेलमध्ये सुद्धा जायची गरज नाही. आणि आपण घरच्या घरी बनवलेलं असतं ना ते सगळं ताजं ताजं असतं आणि ते आरोग्यासाठीही चांगलं असतं. त्यामुळे शक्यतो आपण घरीच बनवून खायचे असले पदार्थ, आणि एकदम चांगले पण लागतात, चविष्ट. आणि तुम्हाला जर समजा संध्याकाळी बनवायचं असेल तर तुम्ही सकाळी असं चिकन आणून याला असा हा मसाला लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे चांगला मसाला तो चिकटून बसतो आणि चांगला राहतो. आता याला मी सुद्धा तसंच करणार आहे. आणि जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर निदान दोन तास तरी याला असा मसाला लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता आपला मसाला लावून झालेला आहे. तर आता ह्या भांड्यामध्ये मी हे भरून ठेवणार आहे. तुम्ही भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये असं भरून ठेवू शकता, किंवा उद्या बनवायचं असेल तर आदल्या दिवशी जरी तुम्ही बनवून ठेवलं असं मसाला लावून तर ते अजूनच भारी लागतं, कारण खूप वेळ त्याच्यामध्ये मसाला मुरला जातो आणि ते चविष्ट बनतं. याला आता मी फ्रीजमध्ये ठेवते दोन तासासाठी. दोन तासानंतर आपण बघूया. तर आपल्या चिकनला दोन तास झाले आहेत. तर आता आपण हे चिकन ओव्हन मध्ये करणार आहोत. तर त्यासाठी पहिल्यांदा काय काय करायचं ते बघूया. तर हा माझा केन स्टारचा O T G आहे. तर त्यासाठी आता ओव्हन आपल्याला खराब होऊ नये म्हणून काय करायचं, तर पहिली टीप आहे, त्याच्या खाली ही ट्रे असते एकदम तळाला, तर याच्यावर ॲल्युमिनियम फॉईल लावून घ्यायची. आणि एवढ्या साईजचा हा कागद काढून घेऊया.
आणि ह्या ट्रेला असा लावून घ्यायचा. म्हणजे काय होतं, आपला जो चिकनला लावलेला मसाला असतो तो गरम झाल्यानंतर सारखा गळत राहतो. मग हे असं कागद लावल्यामुळे काय होतं, ही ट्रे खराब होत नाही आणि ओव्हनमध्ये पण इकडे तिकडे उडत नाही. तर आता आपलं हे बनवण्यासाठी रेडी झालं आहे. आता आपण यावर चिकन ठेवूया. ही बघा, ग्रेव्ही चांगल्यापैकी चिकनला चिकटली आहे. तर ही ट्रे आहे, तर हे मधल्या ह्याच्यावर मी ही ट्रे ठेवलेली आहे. हे एक, दोन आणि तीन असे याला खाचा आहेत. तर मधल्या ह्याच्यावर ठेवलं म्हणजे वरून आणि खालून दोन्हीकडून चांगला शेक लागतो. तर आता हा एक एक पीस असं ठेवून घेऊया. तर हे बघा, असं खाली पडलं ना तर ट्रे खराब होत नाही, व्यवस्थित राहतं. तर आता हे आपलं ठेवून झालंय. तर आता बंद करून घेऊया. आणि आता इथे मी टेम्परेचर दोनशे ठेवलं आहे. मधलं हे दोन्ही सळ्या गरम होणार, तर मधल्या भागात ठेवलंय. आणि खाली आता आपल्याला टायमर लावायचा आहे. तर इथे पंधरा मिनिटाचा टायमर लावला आहे. तर पंधरा मिनिटं झाली की आपोआप ओव्हन बंद होतो, की आपण समजायचं आपल्याला आता परत पलटवून ठेवायचं आहे. तर ह्याला होऊ दे, तोपर्यंत आपण याच्याबरोबर खाण्यासाठी जी चटणी बनवतात ती बनवून घेऊया. तर ही आता मी पुदिन्याची चटणी वाटणार आहे. तर हे बघा, त्यासाठी हा मूठभर पुदिन्याची पानं घेतली आहेत. ही पानं माझ्या कुंडीमधलीच आहेत पुदिन्याची. सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, थोडी ओली कोथिंबीर, चवीला मीठ, अर्ध्या लिंबाचा रस आणि अर्धा चमचा चाट मसाला, म्हणजे त्याने चांगली चव लागते. यामध्ये हवी तर तुम्ही साखरही घालू शकता, पण मी आता चिकन बरोबर खायचं आहे म्हणून मी साखर घातलेली नाहीये. थोडंसं हवं तर पाणी टाकायचं. मस्तपैकी हिरवीगार चटणी तयार झाली आहे. हे बघा, तर या वाटीमध्ये काढून घेऊया चटणी, म्हणजे आपली चटणी थोडीशी पातळ सुद्धा होईल. हे बघा, म्हणजे खायला बरं पडेल. ही आपली चटणी तयार झाली आहे. तर आता पंधरा मिनिटं झाली आहेत आणि पंधरा मिनिटं झाल्यानंतर फेल होते आणि आतली लाईट बंद होते. तर आता मी वरून बंद केलाय आणि आता उघडूया. तर आता याला तुम्ही वरून बटर लावू शकता किंवा तेल. तर मी आता याला तेलच लावणार आहे. असं ब्रशने वरून तेल लावून घ्यायचं.
आणि हे काम करताना सावकाश करायचं, कारण ओवन गरम आहे, नाही तर पटकन हाताला चटका लागू शकतो. एका बाजूने लावून झालंय. आता हे सगळे पीस असे उलटे करायचे. आता याला ह्या बाजूनेही तेल लावून घेऊया आणि परत याला पंधरा मिनिटासाठी टायमर लावून ठेवायचा. तर याला आता होऊ दे, पंधरा मिनिटं झाल्यानंतर आपण बघूया. तर हे बघा, एकदम मस्तपैकी फ्राय झालं आहे. गरम आहे त्यामुळे एकदम सांभाळूनच काढायचं. कागद लावल्यामुळे काय झालं, आपली खालची जी ट्रे असते ती खराब नाही झाली आणि इकडे तिकडे उडालं सुद्धा नाहीये. हे आता हे ओवन थंड झाला की नंतर आपण हे साफ करायचं आणि ते कसं करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपलं चिकन मस्तपैकी तयार झालंय. बघा किती भारी दिसतंय, बघितल्याबरोबर खावंसं वाटतंय. तर अशा प्रकारे हे tandoori chicken बनवून तयार झालं आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट सुद्धा होतं, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की बनवून बघा. हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा घरच्या घरी आपण बनवून खाल्लेलं चांगलं असतं आणि स्वच्छ सुद्धा असतं. तर तुम्ही पण एकदा प्रयत्न करा असं बनवण्याचं. तर हे बघा, दाखवते तुम्हाला किती मस्त झालंय, एकदम शिजलंय. आता हे खायला तर चांगलं लागतंच, खायला सगळंच चांगलं लागतं, पण जी बाकीची काय साफसफाई करायची असते ती आता बघूया. ती मेन असते, त्याच्यामुळे आपला ओव्हन खराब होणार नाही आणि जास्त दिवस टिकेल याची पण काळजी घेतली पाहिजे. तर आता हा ओव्हन थंड झालेला आहे, तर आता साफ कसा करायचा ते बघूया. त्यासाठी पहिल्यांदा आपण ही जी पिन लावली आहे त्याची ती आधी काढून घ्यायची, कारण आपण त्याला ओल्या कपड्याने पुसणार आहोत. तर पहिली पिन काढूनच टाकायची, तुम्ही कसंही साफ करायचं असेल तरी सुद्धा. आता याच्यावर आपण भाजलंय त्यामुळे ही जाळी घासायला घ्यायची. तर ही जाळी आधी पहिली साफ करून घेते. बघा ह्याला जे चिकटलेलं आहे ते असं काढून घ्यायचं, म्हणजे काय होतं हे किशीमध्ये अडकत नाही आणि स्वच्छ करायला बरं पडतं, पटकन स्वच्छ होऊन जातं. आणि आता हा असा साबण घेऊन ट्रे अशी साबण घेऊन किशीला लावून थोडासा ही जाळी घासून घ्यायची. तर जाळी आपली एकदम चकाचक झाली आहे. आणि ही आता ट्रे आहे ती हे बघा, याच्यामध्ये कागद घातल्यामुळे हे बघा, हे तेल त्याच्यातलं पाणी असं पडलेलं असतं आणि कागदामुळे काय होतं, आपली ही ट्रे स्वच्छ राहते, ट्रेला काही घाण लागत नाही. हे बघा, फक्त कागद हा काढायचा आणि कचऱ्याच्या डब्यात फेकून द्यायचा, त्यामुळे आपलं बरंच काम सोपं होतं. नाहीतर ही ट्रे ना याच्यावर सगळं पडून पडून ती चिकट होते आणि खराब होते. तर हे लक्षात ठेवायचं, तुम्ही करताना यावर ॲल्युमिनियमची फॉईल घालायची, म्हणजे ते स्वच्छ करायला पण सोपं आणि खराब सुद्धा होत नाही. हे बघा, ह्याला अजिबात काय लागलेलं नाहीये. आणि आता ही ट्रे घासून घेऊया. तर ट्रेला जास्त काही लागलेलं नाहीये, तरी सुद्धा याला तारेने आणि घासायचं नाही, याला फक्त साध्या हे स्पंज असतो ना त्याने साफ करून घ्यायचं, म्हणजे याच्यावर क्रॅश आणि पडत नाही. तर ह्या आता दोन्ही वस्तू बाहेर सुकत ठेवायच्या आणि सुकल्याशिवाय ओव्हन मध्ये ठेवायच्या नाहीत, कारण पाणी पूर्ण गेलं की नंतरच आपण याला आतमध्ये ठेवणार आहोत. याला आता मी बाहेर नेऊन ठेवते. आता महत्त्वाचा पार्ट म्हणजे आतून कसं पुसून घ्यायचं ते बघूया. तर पहिल्या आधी हे बाहेर थोडंसं लागलेलं आहे, त्याला मी टिश्यू पेपरने पुसून घेते, म्हणजे साफ करताना सगळीकडे होणार नाही ते. कागदामुळे आतमध्ये बघा अजिबात कुठे लागलेलं नाहीये, मसाला बिसाला कुठेच दिसत नाहीये. बघा एकदम स्वच्छ आहे, जराही कुठे लागलेलं नाहीये. कपडा असा ओला करून घ्यायचा आणि पूर्ण पिळून काढायचं पाणी त्यातलं, आणि थोडंसं या कपड्यावर भांड्यांचं लिक्विड घ्यायचं किंवा दुसरा कोणताही तुम्ही साबण घेऊ शकता, आणि हे कपड्याला असं लावून घ्यायचं. जास्त पाणी वापरायचं नाहीये. हे सांगण्यामागचं कारण म्हणजे काय माहिती आहे, बऱ्याच जणांना माहिती नसतं. नवीन कोणी जर ओव्हन घेतला तर तो साफ कसा करायचा ते त्यांना माहीत नसतं. तर माझ्या भावाने काय केलं, डायरेक्ट पाणी सर्फचं पाणी केलं आणि आतमध्ये ओतून पुसलं आणि त्याचा तो ओव्हन खराब झाला. त्यामुळे म्हणून मी तुम्हाला सांगतेय, पाणी जास्त अजिबात नाही घ्यायचं, कपडा असा फक्त ओला करून पिळून घ्यायचा आणि नंतर पुसून घ्यायचं. तर हे बघा, आता आतून पुसून घेऊया. ह्या सळ्या पण पुसून घ्यायच्या व्यवस्थित, कारण याच्यावर पडलेलं असतं, त्यामुळे चांगलं पुसून घ्यायचं ह्याला. तर आता हे साबणाच्या कपड्याने पुसून झालंय. आता हा कपडा परत एकदा मी स्वच्छ धुवून घेते. आता हा कपडा मी स्वच्छ धुवून घेतलाय आणि त्याला घट्ट पिळलेला आहे. आता परत एकदा आपण याला पुसून घ्यायचं, कारण आपण साबण लावून पुसलेला आहे.
हे बघा, आता हे पूर्ण पुसून झालेलं आहे आणि एकदम स्वच्छ झालंय. आता या माझ्या ओव्हनला एक वर्ष झालं, पण अजिबात कुठे गंज लागलेली नाहीये किंवा खराब झालेला नाहीये. प्रत्येक वेळी जेव्हा मी असं काय बनवते तेव्हा असा स्वच्छ पुसून घेते, त्यामुळे खराब होत नाही. पाण्याचा थोडा जरी अंश राहिला तरी ते ओव्हनला गंज लागू शकते. पूर्ण पुसून झालेलं आहे, पण तरी सुद्धा काय होतं, चिकन असल्यामुळे त्याचा वास आतमध्ये राहतो आणि आपण पाण्याच्या ओल्या कपड्याने पुसलेलं असतं तर पाण्याचा अंश पण कुठेतरी राहतो. तर काय करायचं, परत याला पाच मिनिटासाठी प्रीहीट करायचं, म्हणजे आतलं पाणी पण निघून जातं आणि त्याचा वास जो असतो आतमध्ये राहिलेला तो सुद्धा निघून जातो. कारण आपण परत काय बिस्किट बनवत असतो किंवा केक बनवत असतो तर त्याला वास बीस अजिबात येणार नाही आणि एकदम स्वच्छ होऊन जातो. तर आजची रेसिपी आणि ओव्हनबद्दल सांगितलेल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, ज्यांच्याकडे ओव्हन असेल त्यांना हा उपयोगी होईल. आणि व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.